वणीत महाविकास आघाडीच्या वतीने बदलापुर घटनेचा काळी पट्टी लावून केला जाहीर निषेध. चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची कडक हाक महाविकास आघाडीने पुकारली होती. मात्र कोर्टाने परवानगी नाकारल्याने या सरकारच्या दडपशाही विरोधात व बदलापुर घटनेचा निषेध म्हणून यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे दिनांक चोवीस ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या पट्टी लावून मूक जाहीर निषेध आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौकात येथे करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मूक जाहीर निषेध आंदोलनासंदर्भात आंदोलनकर्त्यांनी city news Wani शी संवाद करताना माहिती दिली.
बदलापूर आणि कोलकातामध्ये झालेल्या लहान मुलींवर अत्याचार आणि संपूर्ण महाराष्ट्रात होत असलेले या स्त्रियांवरचे अत्याचार याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे आज वणी विधानसभा येथे शांतचित्ताने निषेध नोंद सरकारचा नोंदवण्यात येत आहे. आणि ती घटना तेवढ्यावरच थांबली नाही, त्यानंतर कोल्हापूर, पुणे बरेच ठिकाणी आणि या महिलांवर अत्याचार होऊन राहिले, स्त्रियांवर अत्याचार होऊन राहिले, लहान मुलांवर अत्याचार होत आहे. आणि हे सरकार पंधराशे रुपये देऊन महिलांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करत आहे लाडकी बहीण योजना आणून. आम्हाला लाडकी बहीण योजनेचा विरोध नाही, पण या महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे, या शाळेत जाणाऱ्या लहान लहान मुलींना संरक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी हा निषेध मोर्चा आम्ही आज इथे महाविकास आघाडीच्या तर्फे काढलेला आहे.
मागील काही दिवसापासून आपल्या राज्यात सतत महिलावर अत्याचार होतोय, लहान आणि त्यातून लहान लहान मुली पण सुटत नाहीये आणि सरकार या गोष्टीकडे लक्ष दे देण्याचं सोडून, या गोष्टीवर उपाय करायचं सोडून लाडकी बहीण, लाडकी भाऊ, लाडकी भाऊजाई या योजना आणून लोकांना गुमराह करते. आणि या सगळ्या गोष्टीवर चा निषेध म्हणून काल महावि महाविकास आघाडीने ठरवलं होतं की आजचा दिवस हा महाराष्ट्र बंद करून निषेध नोंदवायचा आणि सरकारला जागा करायचं की या राज्यात आधी महिला मुली या सुरक्षित करा आणि नंतर तुमच्या काय आहे ते पुढे पहा. परंतु शासनाने यावर पण लगेच त्यांना कोर्ट आठवलं आणि कोर्टाकडून आमचा जो शांतचित्ताने आज महाराष्ट्र बंद होता त्याच्यावर बंदी आणली आणि त्याचाच निषेध म्हणून आज आम्ही इथे सर्वजण तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मूक मूक आंदोलन करत आहोत की हे दाखवतोय की जरी सरकारने आम्हा आमच्यावर किती बंदी घातल्या तरी आमचे आंदोलन हे होत राहील. जोपर्यंत या राज्यातल्या महिला आणि मुली या सुरक्षित होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी चूप बसणार नाही आणि सतत या शासनाला जागा करण्यासाठी निर्णय आंदोलन करून यांचं लक्ष वेधू.
बदलापूरच्या घटनेचा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांनी जे अत्याचार, अन्याय होत आहे, बलात्कार होत आहे, अनेक महिलावर अत्याचार, हे अत्याचार खपवून घेणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून प्रचंड असंतोष होता महाराष्ट्र सरकारच्या विरोधात. हा असंतोष असाच कायम राहील, कारण त्यांनी अत्याचार हा अन्याय हा सहन करणार नाही. काँग्रेसचे पदाधिकारी व काँग्रेस सर्व पद- कार्यकर्ते रस्त्यावर उतरू. भविष्यात हा अन्याय व अत्याचार सहन न करता आम्ही त्यांच्यावर जेवढं सरकारने जे अत्याचार अन्याय करताय त्यांनी हा अत्याचार बंद करावा व जे ज्यांनी जे बलात्कार केला त्यांना फाशी द्या द्यावी, तात्काळ फाशी द्यावी अशी आमची मागणी करताय.
आज महाविकास आघाडीतर्फे घेण्यात आलेल्या बंदचा या महाराष्ट्र शासनामध्ये मुलींवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून हा मोर्चा आयोजित केलेला होता. परंतु या भेकड सरकारने एका तीन पट्या माणसाला कोर्टात पाठवून हा मोर्चा रद्द केला. त्या मोर्चाला रद्द केल्यामुळे आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी हा मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अनुषंगाने मुलीचं संरक्षण करण्याचं काम हे या सरकारचं होतं, परंतु सरकार कुठंतरी निकामी झालं आणि त्या निकामी झालेल्या झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी हे आंदोलन आम्ही करत आहोत.
बारा तारखेला जे दुर्दैवी घटना घडली महाराष्ट्रामध्ये, चार चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, अक्षय शिंदे नावाच्या नराधमाने जो अत्याचार केला आणि याला कारणीभूत या मिंदे भाजप सरकारमधील गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हा, कारण याचं लक्ष नाही राज्यावर, याचं लक्ष फक्त या राज्यातल्या निवडणुकावर आहे फक्त आणि नवीन नवीन योजना काढणे आणि लोकायला लोकांचं लक्ष विचलित करणे याच्यावर आहे. आपल्याला आठवत असेल, दोन वर्ष अगोदर या जिल्ह्याचा पालकमंत्री यांनी सुद्धा एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या पालकमंत्र्याला राजीनामा द्यायला द्यायला भाग पाडला होता आणि त्यांनी राजीनामा दिला होता. पण हे मिंदे आणि भाजपचं सरकार आल्यावर या सरकारने या पालकमंत्र्याला वापस मंत्री करून त्यांनी त्यांची बेशर्मी दाखवून दिली आणि याला कारणीभूत या राज्याचा मुख्यमंत्री देव एकनाथ शिंदे आणि या राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. या सरकारचा आम्ही शिवसेना उबाठातर्फे निषेध करतो, महाविकास आघाडीतर्फे निषेध करतो आणि आज आम्ही सर्व इथं इंडिया महाविकास आघाडीतर्फे निषेध नोंदवण्यासाठी बसलेलो आहोत.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा.
संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.